Pratibha kitchen मध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपण बघणार आहोत दाल फ्राय. चला तर रेसिपीला पटकन सुरुवात करूया. अर्धा माप तेल टाकून घ्यायचंय आपल्याला. थोडं अजून टाकते. गॅस फुल करून घ्यायचा. ही आपल्याला डाळ ना तेलामध्ये टाकून घ्यायची आहे, बघू शकता. याच्यामध्ये थोडं गॅस कमी करते. आपल्याला हळद टाकायची आणि मीठ मिक्स करून घेऊया. बघू शकता. त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचंय. 2 वाट्या पाणी टाकलेलं आहे. पहिले अर्धी वाटी, नंतर एक वाटी, मग पुन्हा अर्धी वाटी असं पाणी टाकलेलं आहे. झाकण लावून घेते. चला आता आपण कुकरचं ढक्कन उघडून बघूया. हे बघ, छानपैकी आपली डाळ शिजलेली आहे. हे असं साईडला ठेवूया. नंतर याच्यावर फोडणी देऊया. हे बघू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला 4 माप तेल टाकायचं. 4 माप तेल टाकते आता. बघू शकता. आपलं तेल छान गरम झालं की याच्यामध्ये पहिले आपल्याला हे टाकायचं, मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान तडतडली ना की जिरं टाकून घ्यायचे, जिरे. आता आपल्याला टाकायचे 3-4 लाल मिरच्या. नंतर अद्रक लसूणची पेस्ट मिक्स करून घ्यायचे.
मग कांदा टाकायचा. कांदा छान टाकून झालेला आहे. आता आपल्याला हे लाल तिखट आणि थोडासा कांदा लसूण मसाला आहे ते टाकतो. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. बघू शकता. ही जी डाळ आहे आता आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. बघू शकता. आता याच्यावर आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर छान धुवून घ्यायची, छान मिक्स करायचे. बिना मसाल्याची दाल फ्राय आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगा. छान याला एक उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आली की गॅस बंद केलाय. मस्त झालेली आहे आपली डाळ. नंतर दाखवते.
चला चला, कुकर उघडून दाखवते आपला भात तयार आहे झाला का नाही ते. बघू शकता, बघू शकता दाल. चला मी हे बघू शकता आपलं दाल फ्राय आणि जिरा राईस. Okay, bye.